एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी NAVI MUMBAI महानगरपालिका व सिडको मुख्यालयावर होणाऱ्या भव्य मोर्चाबाबत माहिती देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे NAVI MUMBAI जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी पत्रकार परिषद आयोजित केली होती. यावेळी त्यांनी सदर विषय मांडले. पहिला, नवी मुंबईतील एकोणतीस गावातील प्रकल्पग्रस्त स्थानिकांना गरजेप्रमाणे बांधलेल्या घरांबाबत नियमन आणि जमिनीचा अधिकार देण्याची मागणी केली. दुसरा, माथाडी अल्प उत्पन्न व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना सिडको एन एम एम सी अंतर्गत घरे मिळवण्याची सुलभ व्यवस्था करावी अशी मागणी केली. आणि तिसरा, प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांना CIDCO N M M C M I D C अशा संस्थांमध्ये नोकऱ्या व उद्योगांमध्ये प्राधान्य मिळावे अशी देखील मागणी करण्यात आली. तसेच अनेक काही विषय होते ते यावेळी मांडण्यात आले. वरील सर्व मागण्यांवर तातडीने सुधारित धोरणात्मक निर्णय घेतल्यासच या नागरी समुदायाला न्याय मिळेल असा ठाम संदेश या आंदोलनाद्वारे दिला जाणार आहे. या प्रमुख मागण्या राष्ट्रवादी काँग्रेस प्रांताध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि NAVI MUMBAI जिल्हाध्यक्ष चंद्रकांत रामदास पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संघटित मोर्चाद्वारे पुढे येत आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने अ, अध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली सिडको आणि महापालिकेवर मोर्चा मोर्चाचा उद्देश आहे की अनेक वर्षापासून गरजेपोटी बांधलेली घरं अद्यापर्यंत अधिकृत होत नाही. त्याच्यावर जी आर येते, पण त्या जी आरवर अनेक त्रुटी आहेत. त्याच्यावर सरकारला आम्ही त्याच्यावर सांगितलेले या त्रुटीमध्ये जे बदल करा आणि जेणेकरून सामान्य शेतकऱ्यांना जे जमिनी गेलेल्या आहेत, खास करून प्रकल्पग्रस्तांना, त्यांना त्याचा फायदा होईल. आताच आपण बघितलं असेल की माथाडी कॉलनीतली रहिवासी असतील किंवा अनेक जाती धर्माची लोक असतील, त्यांना ज्या नोटिसा आलेल्या आहेत त्याच्यावर जे कारवाई करणार आहे महापालिका, त्या संदर्भात आमचा हा मोर्चा आहे. आणि मोर्चामध्ये आम्ही सर्वजण म्हणजे त्याच्यामध्ये प्रकल्पग्रस्त असतील किंवा माथाडे असतील किंवा अनेक जाती धर्माचे लोक असतील ज्यांची घरं आहेत त्यांच्यामध्ये सामील होण्यासाठी आम्ही सर्वांना आवाहन केलेलं आहे. त्या गरजेपोटी आम्ही कुठल्या याच्यावर सांगतो का, ज्यावेळी आमच्या जमिनी घेतल्या होत्या तेव्हा आमचे आई वडील होते, आज आमची मुलं झाली, मग एक बाजूला घर बांधलेलं आहे आणि ते घर बांधत असताना तो एक आमचा गरजेपोटी बांधलेला घर आहे, मग तो कायमस्वरूपी करण्यात यावा. त्याच धर्तीवर म्हणजे त्याच्यावरती घर असून त्याची ती जागा पण आमच्या नावावर असावायला पाहिजे. आज सिडको काय करते, आम्हाला एखादं घर देताना आमची ती जागा आमच्याकडे राहत नाही, फक्त नव्याण्णव वर्षाचा करार राहतो.
मग ती जागा आमच्या नावावर असली पाहिजे, असा एक आम्ही शासनाला हे केलेलं आहे. <coughs> दुसरी गोष्ट, माथाड्यांच्या बाबतीत किंवा एल आय जी बाबतीत जे तोच प्रश्न आहे, म्हणजे त्यांना सिडकोने दिलेली घरं आणि त्याच्यावरती केलेलं बांधकाम म्हणजे ते एक प्रकारे गरजेपोटीच बांधलेले आहे. त्यांची मुलं मोठी झाली आणि त्यांना हे केलं. आम्ही त्यांना तेच सांगतो की याच्यावर तुम्हाला जर एकतर त्याच्यावर तुम्ही जसं आता मगाशी तुमच्याच पत्रकारमधून आला काय अनेक ठिकाणी बॅनर लागलेले, चार एफ एस आय केले, सर्व एकत्र क्लब झाले तर त्याच्यावर चार एफ एस आय देऊ. आम्ही पण तेच सांगतो, जर आमचं तुम्हाला तुमच्यापेक्षा जास्त काय केलं असेल याच्यातनं काय मार्ग काढता येते एफ एस आयच्या बाबतीत किंवा काय आर्थिकदृष्ट्या याच्यावर काय मार्ग काढता येईल आणि ते कायदेशीर करा, हा आमचा मेन मुद्दा आहे. मला खऱ्या अर्थाने आपल्या माध्यमातून सांगायचं आहे की मला याच्यातनं कुठला राजकारण करायचं नाही. हा प्रश्न जनतेनेच किंवा स्वतःने त्यांना तो विचारावा, कारण अनेक वर्ष गाववाले बोलतात की आमचा प्रश्न सुटला नाही, अनेक वर्ष एल आय जी मध्ये राहणारे लोक आमचा प्रश्न सुटला नाही. मग याच्यावरनं काय ते तुम्हीच समजा. नवी मुंबईच्या जनतेना एकच आवाहन करेन की आपण कुठल्या पक्षाचे कुठल्या जाती धर्माचे न बघता आपला स्वतःचा घर वाचवायचा असेल, स्वतःचा जर रक्षण करायचं असेल तर कोणी मोर्चा काढला याच्यापेक्षा आपला स्वतःचा प्रश्न आपणच ताकद दिली तर सरकारतर्फे तो प्रश्न सुटेल.
Bureau report, the Maharashtra news.